कार्यक्रम सादर करत आहेत क्रिएटिव्ह पीपल ॲडव्हर्टाइजमेंट, सातारा.
दिशा भविष्यातील शिक्षणाची.
दहावीनंतर 11वीचा प्रवेश हा प्रत्येक विद्यार्थी आणि पालकांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. बऱ्याच वेळा या प्रवेशाबाबत पालक आणि विद्यार्थी कशा पद्धतीने निर्णय घ्यायला पाहिजेत, कोणतं कॉलेज हे माझ्यासाठी अतिशय उत्तम असू शकेल, कोणती संस्था ही माझ्या करिअरसाठी अतिशय प्रॉपर रिझल्ट ओरिएंटेड असू शकेल, याबाबत बऱ्याचशा साशंकता आणि शंका असतात. कोणत्या क्रायटेरियावर कॉलेजची आपण निवड करायला पाहिजे याबद्दलची कन्फ्युजन्स किंवा याबद्दलची माहिती घेणं फार महत्त्वाचं आहे. मी प्राध्यापक डॉक्टर नितीन कदम, संस्थापक अध्यक्ष, DishaAcademy वाई. याच प्रश्नावर आपण थोडंसं काही बोलणार आहोत की जसं 11वीचा प्रवेश घेत असताना प्रत्येक विद्यार्थ्यासाठी ही गोष्ट अतिशय क्लिअर असणं आवश्यक आहे, कारण जोपर्यंत तुम्ही तुमचे टार्गेट सेट करत नाही, तुमचं प्लॅनिंग सेट करत नाही, तोपर्यंत कोणतं कॉलेज तुमच्या करिअरसाठी रिझल्ट ओरिएंटेड असेल असं तुम्हाला निश्चित सांगता येत नाही. सध्या सगळ्या या कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या बेसमध्ये आपण पाहतोय की फॉर्मल, इनफॉर्मल सगळेच एज्युकेशनचे प्लॅटफॉर्म सगळे मुलं आता वापरत आहेत, अगदी ऑनलाईनपासून ऑफलाईनपर्यंत प्रत्येक ठिकाणी. आणि मग एखादं कॉलेजमध्ये नक्की काय आपण पाहतो, काय भूमिका असतात की बऱ्याच वेळा एखादं शहर ह्या कॉलेजसाठी महत्त्वाचं आहेच आहे, त्याचा इन्फ्रास्ट्रक्चर महत्त्वाचं आहे, पण याही सगळ्यांपेक्षा सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे तिथं असणारे टीचर्स, फॅकल्टीज, की जे टीचर फॅकल्टी तुमच्या करिअरला खरा शेप द्यायचं काम करतात, तुमच्या करिअरचं तुम्ही ठरवलेलं टार्गेट अचीव्ह करण्यासाठीचे प्लॅन नक्की करू शकतात. पण हे सगळं ठरवताना स्वतःचा प्लॅन तयार झाल्यानंतर तुमच्या असं लक्षात येतं की मला 12वीनंतरच्या काही ठराविक स्ट्रीमला फोकस करायचं आहे, काही प्रोफेशनल कोर्सेसला फोकस करायचं आहे. पण ज्या ज्या ठिकाणी तुम्ही ठरवलेल्या एक्झाम्सला फोकस करणारा सिस्टीम्स असेल, जिथं प्लॅन असेल, जिथं स्ट्रॅटेजी असेल, तिथं अगदी नॉर्मली आपण त्या कॉलेजची निवड करतो. असा एक साधा बेसिक पार्ट आहे. त्याच्याही पेक्षा थोडं खोलवर जाऊन आपल्याला हे पाहता येऊ शकेल की ज्यावेळेस तुम्ही कॉलेज किंवा एखादं इन्स्टिट्यूट निवडाल, ते पाहत असताना तुम्हाला हे लक्षात आलं पाहिजे की मी माझा 10thचा असणारा बेस काय, मला असणारा स्कोअर काय, माझं अंडरस्टँडिंग, माझी लेवल काय, आणि या मार्कांच्या दृष्टीनं जे काही आत्ताचे स्कोअर्स मला समोर मिळणार आहेत किंवा असणार आहेत, या पर्सेंटेज रेंजमध्ये तिथल्या कॉलेजमधल्या मुलांचे रिझल्ट्स काय आलेले आहेत. उदाहरण म्हणून आपण जरा विचार करायला गेलं तर जर मला 80% हे दहावीचे मार्क आहेत किंवा माझी कपॅसिटी या रेंजमधली आहे, तर लास्ट इयरला या कॉलेजमधून 80% मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा 12वीनंतरची सिच्युएशन्स काय होती, ती मुलं एक्झाम क्रॅक करून पुढपर्यंत गेली का, त्यांची काय सिच्युएशन होती, ही माहिती करून घेणं पण फार आवश्यक आहे तिथं. म्हणजेच थोडक्यात की माझ्या एज्युकेशन किंवा अकॅडमिक लेवलच्या दृष्टीनं जे रिझल्ट्स मला मिळणार आहेत ते फक्त टॉपर मुलांचे रिझल्ट पाहून चालणार नाही, माझ्या लेवलच्या मुलांचे रिझल्ट्स काय होतात हे आयडेंटिफाय केलं तर आपली पहिली आपली भूमिका स्पष्ट होते की मी माझ्या लेवलनं माझ्या करिअर ओरिएंटेड टार्गेटला अपेक्षित असणारा रिझल्ट पाहावा, चेक करावा आणि मग माझ्या कॉलेजची निवड करावी. हा त्यातला पहिला क्रायटेरिया आहे. दुसरा क्रायटेरिया हा निश्चित असा आहे की फॅकल्टी स्टुडंट्स रेशो हा फार मॅटर करेल की नंबर ऑफ स्टुडंट्स आणि नंबर ऑफ शिक्षक यांचं प्रपोर्शन्स नक्की काय. ॲज अ स्टुडंट म्हणून मला जर काही पर्सनल मेंटॉरिंग लागत असेल, मला स्पेशल डिस्कशन्स लागत असेल, थोडं वैयक्तिक शिक्षकाने लक्ष द्यावं असं वाटत असेल, तर स्वाभाविकपणे तुमच्या कॉलेजच्या सिलेक्शनचा बेस पण तो असायला पाहिजे. तर जास्त मॉब असणाऱ्या, जास्त क्लासमध्ये इंटेक असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या गर्दीमध्ये आपण गेलो की जिथं संख्या विद्यार्थ्यांची जास्त आहे आणि जिथं वन टू वन लक्ष राहील असं निश्चित सांगता येत नाही, ही सुद्धा गोष्ट तुमच्यासाठी थोडी थ्रेट ठरू शकेल. त्यामुळे दुसरा क्रायटेरिया आपण लावला पाहिजे की स्टुडंट टीचरचा रेशो काय, प्रपोर्शन काय, हा त्यातला मेन भाग आहे. त्याच्यानंतर तिसरा पॉईंट आहे की जो सगळ्यात महत्त्वाचा, की तुम्ही ज्या परीक्षांना फोकस करणार आहात, ज्या परीक्षांना टार्गेट करणार आहात, मग त्या स्पर्धा परीक्षा असू देत, कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असू देत. उदाहरणादाखल आपण इंजिनिअरिंगच्या ज्या काही स्टेट आणि नॅशनल लेवलच्या CET, JEE सारख्या परीक्षा आहेत, ॲडव्हान्ससारखी IITला जाण्यासाठी असणारी एक्झाम आहे, मेडिकलला जाण्यासाठी लागणारी नीटसारखी एक्झाम आहे, या सगळ्या परीक्षांच्या मध्ये कॉन्सेप्च्युअल लर्निंग आणि टीचिंगसोबत प्रॅक्टिसेस फार मॅटर करतात, ऑब्जेक्टिव्ह का एंट्रन्स प्रॅक्टिसेस फार मॅटर करतात. आणि त्या पद्धतीचं कंटेंट शिकवणारे जर फॅकल्टी असतील तर हा एक कम्पॅरिझनचा भाग तुमचा पण निश्चित असायला पाहिजे. जर का मला या स्पर्धा परीक्षेची तयारी करायची तर माझा शिक्षक या कॉन्सेप्टशी कनेक्टेड असणार असायला पाहिजे, तो अपडेटेड असायला पाहिजे आणि त्या पद्धतीने तो त्यातला एक्सपिरियन्स आणि वर्किंग करणारा टीचर असेल तर निश्चित माझ्यासाठी हा पार्ट एक उत्तम रिझल्ट ओरिएंटेड ठरू शकेल. चौथा महत्त्वाचा भाग आहे की काय स्टडी मटेरियल आपण फॉलो करतो, ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. ज्या ज्यावेळेस तुम्ही एक्झामच्यासाठी तयारीला असणार आहात, ज्या ज्यावेळेस कॉलेजेसमध्ये तुम्ही तुमच्या रेग्युलर रुटीन करणार आहात, त्यावेळेस अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही कुठल्या मटेरियलला फॉलो करत जाल. आपण एका सेशनमध्ये पाहणार आहोत की एक्झॅक्टली अशा पद्धतीचे एक्झाम क्रॅक करायचे असतील तर कुठले स्किल्स, कुठल्या स्ट्रॅटेजी आपल्याकडे असायला पाहिजे किंवा कोणत्या स्पेशल पॉईंट असायला पाहिजेत की ज्या मुद्द्यांवर आपण अशा परीक्षा क्रॅक करू शकू किंवा त्यामध्ये आपण रँक आणू शकू. तर याच अनुषंगाने मी आता जसं सांगत होतो की स्टडी मटेरियल पण ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. याचं कारण असेल, बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांची ही गोष्ट अशी घडते की एका रेग्युलर कॉलेजमध्ये आपण ॲडमिशन घेताना हा कुठलाही विचार करत नाही, कॉलेजमधला आपला प्रवेश होतो आणि मग अख्खा दिवस आपण कॉलेजमध्ये त्या ॲक्टिव्हिटीमध्ये घालवतो. त्यानंतर एक्झाम ओरिएंटेड तयारी होत नाही म्हणून परत प्रायव्हेट ट्युशन्स किंवा वेगळ्या ट्युटरकडे आपण जातो. सेकंड परत त्यासाठी परत 3-4 तास आपण घालवतो. असे दिवसातले कॉलेजचे 6-7 तास, त्यानंतरचे पुढचे जवळपास एक 3-4 ट्युशनचे तास, हे सगळे 7-8 तास 10 तास गेल्यानंतर सेल्फ स्टडीसाठी असणारा कालावधी किती मिळणार आहे? मग असा जर डबल डबल वेळ आपला जर गेला तर निश्चितपणे आपण रिझल्टपर्यंत पोहोचू शकणार नाही. त्यामुळे शेवटचा हा मुद्दा महत्त्वाचा आहे, माझा अभ्यासाचा वेळ जास्त मिळावा आणि मग कॉलेजमध्ये माझा कंटेंट एक्झाम ओरिएंटेड व्हावा अशी सिस्टीम असेल तर ती मला अतिशय उत्तम ठरू शकेल. आणि याच 4 ते 5 मुद्द्यांवर आपण आपल्या कॉलेजची निवड करावी. पुढच्या सेशनमध्ये आपण अशाच पद्धतीने या गोष्टी कनेक्टेड तिथं निश्चित राहू आणि टार्गेट कसं अचीव करावं याबद्दल आपण नक्की बोलत राहू.
दिशा भविष्यातील शिक्षणाची.